राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं Vaibhav Abhale Graphics च्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून टाका.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल Vaibhav Abhale Graphics मध्ये. तर मित्रांनो, आज आपण new style birthday video editing करणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फुलकडक झाला आहे, त्यामुळे तुम्ही तो पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करायचे आहे. मित्रांनो, या व्हिडिओसाठी लागणारे सर्व मटेरियल आपण आपल्या website W W dot Vaibhav Abhale graphics dot in वर देत असतो. मित्रांनो, हे मटेरियल पूर्णपणे फ्री आहे. झिप फाईलला आपण कुठल्याही प्रकारचा पासवर्ड देत नाही, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकॉनला ऑल वर सेट करून टाकायचे. चला तर मित्रांनो, आपण जरा वेळ न घालवता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन यायचे आणि आपण दिलेला बीटमार्क तसेच शेक इफेक्ट प्रिसेट आपल्या Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो, तुम्ही स्टेटस प्रीव्यूमध्ये बघितलेच असेल, अशा प्रकारचे स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही आपण दिलेला बीटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा तो बीटमार्क प्रोजेक्ट आहे. त्यानंतर मित्रांनो सुरुवातीला यायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी डेट सेट करून ठेवलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी तुमच्या मित्राची किंवा तुमची जी बर्थ डेट आहे तुम्ही या ठिकाणी चेंज करू शकता. त्यासाठी मित्रांनो त्या डेटवर क्लिक करायचं आहे आणि एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जी तारीख टाकायची आहे ती टाकून घ्यायची. चला तर मित्रांनो मी या ठिकाणी पंचवीस तारीख टाकून घेतो. अशा प्रकारे मित्रांनो पंचवीस तारीख टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मित्रांनो बरोबरच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशाच प्रकारे दुसरी डेट या ठिकाणी पंचवीस करून घ्यायची. त्यासाठी मित्रांनो पुन्हा त्या डेटवर क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि याही ठिकाणी पंचवीस तारीख करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा या बरोबरच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशाच प्रकारे तुम्ही या ठिकाणी महिनाही बदलू शकता. त्यासाठी मित्रांनो पुन्हा त्या महिन्याच्या पी एन जीवर क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही महिनाही बदलू शकता. चला तर मित्रांनो आपण या ठिकाणी ऑक्टोबर महिना टाकून घेऊयात. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी ऑक्टोबर महिना टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बरोबरच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशाच प्रकारे पुढच्या पी एन जीचा या ठिकाणी ऑक्टोबर महिना करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा त्या पी एन जीवर क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी ऑक्टोबर महिना टाकून घ्यायचा आहे आणि बरोबरच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे.
अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारे तुम्ही टेक्स्ट या ठिकाणी एडिट करू शकता. त्यानंतर मित्रांनो पुढच्या बीट मार्कवर यायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी एक इफेक्ट व्हिडिओ ॲड करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा खाली दिलेल्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे आणि आपला तो व्हिडिओ ॲड करण्यासाठी त्या व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि खाली दिलेल्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला तो व्हिडिओ या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो या व्हिडिओला पूर्ण स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मित्रांनो वरती त्या थ्री डॉट क्लिक करायचं आणि फुल स्क्रीन ऑप्शन चूज करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला व्हिडिओ ठिकाणी पूर्ण स्क्रीनमध्ये सेट झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढच्या बीट मार्कवर यायचं आहे आणि तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून या व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट ठिकाणी कट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे आणि सुरुवातीला येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी एक बॅकग्राऊंड व्हिडिओ ॲड करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा खाली प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे आणि आपला तो बॅकग्राऊंड व्हिडिओ ॲड करण्यासाठी त्या बॅकग्राऊंड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि खाली दिलेल्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला तो बॅकग्राऊंड व्हिडिओ या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो याही व्हिडिओला पूर्ण स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो पुन्हा वरतीला थ्री डॉट क्लिक करायचं आणि फुल स्क्रीन ऑप्शन चूज करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण स्क्रीनमध्ये सेट झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटी ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, लाईटनमध्ये जायचं आणि या व्हिडिओला स्क्रीनमध्ये करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे आणि पुढच्या बीट मार्कर येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट ठिकाणी कट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता या ठिकाणी नऊ पॉईंट झिरो पाच सेकंदावर येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता इथून पुढे आपल्याला या ठिकाणी फोटो ॲड करायचे आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा खाली दिलेल्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे आणि आपला पहिला फोटो ॲड करण्यासाठी त्या फोटो क्लिक करायचं आणि खाली दिलेल्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला पहिला फोटो या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढच्या बीट मार्कवर यायचं आहे आणि तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून या फोटोचा एक्स्ट्रा पार्ट ठिकाणी कट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा पुढचा फोटो ॲड करण्यासाठी पुन्हा खाली दिलेल्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे आणि आपला पुढचा फोटो ॲड करण्यासाठी त्या फोटो क्लिक करायचं आहे आणि खाली दिलेल्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला पुढचाही फोटो या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा पुढच्या बीट मार्कवर येऊन जायचं आहे आणि तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून याही फोटोचा एक्स्ट्रा पार्ट ठिकाणी कट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला या ठिकाणी सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहे. चला तर मित्रांनो मी या ठिकाणी पटपट हे सर्व फोटो ॲड करून घेतो. चला तर मित्रांनो अशा प्रकारे बघू शकता आपण या ठिकाणी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो ज्या ठिकाणी आपला पहिला फोटो सुरू होतो म्हणजेच मित्रांनो नऊ पॉईंट झिरो पाच सेकंदावर येऊन जायचं आहे. आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी एक शॅडो पी एन जी ॲड करायचे आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा खाली दिलेल्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे, आपली ती शॅडो पी एन जी ॲड करण्यासाठी त्या शॅडो पी एन जीवर क्लिक करायचं आहे आणि खाली दिलेल्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपली ती शॅडो पी एन जी ठिकाणी ॲड झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो व्हिडिओच्या शेवटला येऊन जायचं आहे आणि पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून या शॅडो पी एन जीची लांबी लांबून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो ज्या ठिकाणी आपला पहिला फोटो सुरू होतो त्या ठिकाणी पुन्हा येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी एक पी एन जी ॲड करायची आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा खाली दिलेल्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे आणि आपली ती पी एन जी ॲड करण्यासाठी त्या पी एन जीवर क्लिक करायचं आणि खाली दिलेल्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपली ती पी एन जी ठिकाणी ॲड झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि या पी एन जीला खाली गजून घ्यायचं आणि उजव्या बाजूला सेट करून टाकायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या पी एन जीला बराबर सेट केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा व्हिडिओच्या शेवटला येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा या पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या पी एन जीची लांबी लांबून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी या फोटोना शेक इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा आपला बीट सॉरी मित्रांनो शेक इफेक्ट प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सर्व सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी हा पहिला इफेक्ट कॉपी करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या फोटो क्लिक करायचं आहे, इफेक्ट जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा आपला बीटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो ज्या ठिकाणी आपला पहिला फोटो सुरू होतो त्या ठिकाणी येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला या ठिकाणी या फोटोला हा इफेक्ट द्यायचा नाही आहे. त्यानंतर मित्रांनो डायरेक्ट या ठिकाणी अकरा पॉईंट सतरा सेकंदावर जो फोटो सुरू होतो त्या ठिकाणी येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला या फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या फोटो क्लिक करायचं आहे, इफेक्ट जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे आणि आता मित्रांनो या ठिकाणी चौदा पॉईंट बारा सेकंदावर जो फोटो सुरू होतो त्या ठिकाणी येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी याही फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या फो फोटो क्लिक करायचं आहे, इफेक्ट जायचं आहे, थ्री डॉट क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पहिला इफेक्ट या दोनच फोटोंना द्यायचा होता. त्यानंतर मित्रांनो उरलेल्या फोटोंना आपल्याला या ठिकाणी दुसरा इफेक्ट द्यायचा आहे. तर त्यासाठी मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे आणि पुन्हा आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी दुसरा इफेक्ट कॉपी करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या फोटो क्लिक करायचं आहे, इफेक्ट जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं आणि पेस्ट कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि पुन्हा आपला बीटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला उरलेल्या सर्व फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या फोटो क्लिक करायचं आहे, इफेक्ट जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे, पुन्हा पुढच्या फोटोवर यायचं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्ट जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला या ठिकाणी या सर्व फोटोंना इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो मी ठिकाणी पटपट हा इफेक्ट देऊन घेतो. चला तर मित्रांनो अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व फोटोंना शेक इफेक्ट देऊन घेतलेला आहे.
बघू शकता.
त्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरतील्या शेअर बटन क्लिक करायचं आहे आणि खालील एक्सपोर्ट बटन क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला व्हिडिओ ठिकाणी एक्सपोर्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्णपणे एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह टू गॅलरीचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे आणि आपला व्हिडिओ ठिकाणी गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो असेच नवीन आणि कडक व्हिडिओ एडिटिंगसाठी भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून टाका. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.